जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी एकदा पंढरीच्या पांडुरंगाला अभंगाच्या माध्यमातून एक पत्रच लिहिलं होतं. काय होतं ते पत्र आणि का लिहिलं पत्र याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपण पहा. व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला नक्की कळेल की भक्ती करावी कशी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळेल देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं कसं असतं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. संत नामदेवांचं स्वप्न होतं की शतकोटी अभंग लिहिणार आणि हे राहिलेले अभंग स्वप्न संत तुकाराम महाराजांनी पूर्ण केलं बघा. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक क्षण हा अभंग लिहिण्यात घालवला संत तुकाराम महाराजांनी. परंतु हे सगळं कार्य करताना संत तुकाराम महाराजांची तब्येत खराब झाली, ताप आला त्यांना, भरपूर ताप आला. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या जवळजवळ चार ते पाच पिढ्या ह्या वारकरी होत्या बघा. म्हणजे पंढरपूरची वारी कधीच चुकली नव्हती. परंतु एक वेळ अशी आली, पंढरपूरची वारी होती, आषाढी वारी होती, हजारो दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं चालल्या होत्या हरिनामाच्या गजरात. आणि त्याच वेळी संत तुकाराम महाराजांची तब्येत खराब झाली, भरपूर ताप आला. संत तुकाराम महाराजांना काळजी पडली की आता पंढरपूरला जायचं कसं, चार पाच पिढ्यांची वारी आपली चुकली नाही, परंतु ही वारी चुकती, आता काय करायचं देवा. त्यावेळी बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी ठरवलं की मी पंढरपूरला जात नाही, परंतु देव तर माझ्याकडे येऊ शकतात ना. आणि त्यावेळेला बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला एक पत्र लिहिलं. बघा, या आतासारखं पत्र नाही, अभंगाच्या माध्यमातून पत्र लिहिलं की वीस अभंग लिहिले बघा त्या पत्रामध्ये. आणि अभंगाच्या माध्यमातूनच बोलून देवाला घ्यायचं ठरवलं. देहूजवळून dindi चालली होती, त्या ठिकाणी वारकऱ्यांना बोलून घेतलं आणि ते वीस अभंगाचं पत्र वारकऱ्यांच्या हाती दिलं. पत्र हाती दिल्यानंतर वारकऱ्यांची dindi पंढरपूरच्या दिशेनं हरिनामामध्ये चालली. दर मजल करीत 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 dindi पंढरपूरला पोचली. नियमाप्रमाणे सगळ्या वारकऱ्यांनी चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि सगळे वारकरी मंदिराच्या दिशेनं दर्शनाला निघाले, लाईन लावली. महाद्वाराच्या जवळ वारकरी त्या ठिकाणी आले आणि ज्या वारकऱ्याच्या हातात त्या अभंगाचं पत्र दिलं होतं, अहो ते वीस अभंग जे होतं लिहिलेलं, अमृताहुनी गोड असे अभंग वारकरी नाचायला लागले आणि ते अभंग बोलू लागले. तो टाळ मृदुंगाचा आवाज आणि ते तुकोबांनी लिहिलेले अभंग, अमृताहुनी गोड अभंग, ते शब्द मंदिरात पण पंढरीच्या पांडुरंगाच्या कानी पडले बघा शब्द. आणि देवानं ओळखलं की अभंग माझ्या तुकोबांचे आहेत. वारकरी मंदिरामध्ये गेले, भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाले आणि ते अभंग लिहिलेले जे पत्र होतं ते देवाच्या पायाशी ठेवलं. अखंड सृष्टीचे मालक अंतर्ज्ञानी तर आहेच, ते पत्र वाचलं देवानं. देव काळजी करू लागल्या.
रुक्मिणी माता म्हणाले, देवा तुम्ही का काळजी करता? त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगानं सांगितले, रुक्मिणी माझा भक्त तुकोबा आजारी आहे, तो पंढरपूरला येऊ शकला नाही वारीला, काळजी करतोय माझी तू, परंतु मी काय करू देवी? त्या ठिकाणी बघा रुक्मिणी मातेला देवानं सांगितले की आज या ठिकाणी लाखो भक्त माझ्या पाया पडण्यासाठी आल्यात, नतमस्तक होण्यासाठी आल्यात, मी आता पंढरपूर सोडून जाऊ शकत नाही देहूला, काय करू? त्यावेळेला रुक्मिणी मातेनं सांगितलं, देवा तुम्ही काळजी कशाला करताय, तुमचं वाहन गरुड आहे, गरुडाला पाठवा देहूला आणि तुकोबांना घेऊन या इकडं पंढरपूरला. हे ऐकून पांडुरंगाला आनंद झाला. पांडुरंगानं लगेच गरुडाला त्या ठिकाणी बोलवलं आणि एक पत्र दिलं आणि गरुडाला सांगितलं की तू तात्काळ देहूला जा, तुकोबांना घेऊन ये. अहो गरुडानं आज्ञा मानल्याने त्या ठिकाणी गरुड वाऱ्याच्या वेगानं देहूला गेले. बघा त्या ठिकाणी तुकोबा घरी होते, आजारी होते, ताप भरपूर आलेला होता आणि त्या ठिकाणी गरुडानं सांगितलं की तुम्हाला पंढरपूरला बोलवले पांडुरंगानं. त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराज गरुडाला नमस्कार केला. महाराजांनी सांगितलं, अरे बाबा तू वाहन तर माझ्या पंढरीच्या पांडुरंगाचा आहेच आणि तुझ्यावर भक्त बसण्याचा जो अधिकार आहे तो पंढरीच्या पांडुरंगाचा आहे, माझा नाही. मी तुझ्याबरोबर येऊ शकत नाही, ते देवाचं वाहन आहे, मी कसा बसू? तू जाऊन पांडुरंगाला सांग की तुम्हीच देहूला या म्हणून. गरुडाने हे सगळं बोलणं तुकोबांचं ऐकलं आणि त्या ठिकाण गरुड बघा पंढरपूरच्या दिशेनं निघाला वाऱ्याच्या वेगानं, पंढरपूरला पोचला आणि सगळी झालेली जी हकीकत आहे पांडुरंगाला सांगितले गरुडानं. देवाच्या डोळ्यातून ते आनंद अश्रू येऊ लागले. बघा तुकोबांची ती भक्ती, अफाट भक्ती पाहून देवाच्या डोळ्यातून पाण्याला विचार करा, एवढी अफाट भक्ती संत तुकाराम महाराजांची होती. आणि त्याच वेळी पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं रुक्मिणीला, बघा रुक्मिणीला सांगितलं की या ठिकाणी पंढरपूरला लाखो भक्त आल्यात, मी आता तर जाऊ शकत नाही, परंतु काल्याचं कीर्तन ऐकल्यानंतर माझ्या भक्तांचं काल्याचं कीर्तन ऐकील आणि मगच देहूला जाईल. तर बांधवांनो, काल्याचं कीर्तन पंढरीच्या पांडुरंगानं ऐकलं आणि स्वतः अखंड सृष्टीचे मालक पंढरीचा पांडुरंग परमात्मा संत तुकोबांना भेटण्यासाठी देहूला आले. देहूला आल्यानंतर संत तुकाराम महाराजांची भेट ज्या वेळेला झाली, संत तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले. बघा म्हणजे विचार करा बांधवांनो, भक्तीची ताकद, देवांना पत्र लिहिणारा भक्त म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराज येतो. विचार करा, एवढी अफाट भक्ती, याच्यातून बांधवांनी एक सिद्ध होतं की देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही. बघा हे त्रिकाल सत्य या ठिकाणी. तर बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त या व्हिडिओमधून घेऊ शकतो की भक्ती करावी कशी संत तुकोबांच्या सारखी. बांधवांनो, सुंदर असा हा प्रसंग आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. कारण बांधवांनो, आपली जी भूमी असते, जन्मभूमी, ही स्वर्गाहून सुंदर असते, आपल्याला आवडते. त्यामुळे गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.